शब्दमानसी, शब्दमानसी, शब्दमानसी.
लोक हो नमस्कार. आत्ता या क्षणी शब्दमानसी पाहणाऱ्या ऐकणाऱ्या प्रत्येकाचं मनःपूर्वक स्वागत. मंडळी, आज पाहूया सकल संत विठ्ठल रंग या आपल्या मालिकेचा भाग 6वा, संत चोखामेळा आणि त्यांचा परिवार. समतेची शिकवण देणाऱ्या भागवत धर्मात श्री संत चोखामेळा यांचं स्थान श्रेष्ठ आहे. त्यांना आध्यात्मिक शैक्षणिक संस्कारांचा कोणताच वारसा नसतानाही तीव्र आंतरिक उन्नतीतून त्यांनी असाधारण जीवनस्तर प्राप्त केला. संत चोखामेळ्यांची विठ्ठलाप्रती असलेली भोळी भाबडी भक्ती विठ्ठलाला आपलंसं करून गेली. म्हणूनच संत जनाबाई चोखोबांविषयी म्हणतात, चोखामेळा संत भला तेणे देव भुलविला, चोखामेळ्याची करणी तेणे देव केला ऋणी, भक्ती आहे ज्याची मोठी त्याला पावतो संकटी. त्यांचं कवित्व अलौकिक होतंच, पण त्याबरोबर भक्तिमार्गातली दृढ अविचलता त्यांच्यात होती. म्हणूनच ते संत श्रेष्ठ झाले. संत चोखामेळा आणि त्यांची पत्नी सोयराबाईंचे आईवडील विठ्ठल भक्त, पंढरपूरचे वारकरी. ही दोन्ही कुटुंब एकाच मेहुणपुरा या गावी शेजारी शेजारी राहणारी. त्यांची ज्ञातिवेदना भाव अगदी समसमान होता. पंढरपूर क्षेत्री दोन्ही कुटुंब विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत तेव्हा त्यांना संत नामदेवांचा प्रेमळ सहवास घडे. त्यातूनच संत चोखोबांच्या प्रतिभाशक्तीचा अंदाज संत नामदेवांना आला. चोखोबा संगे सोयरा आणि बंका संगे निर्मळा विवाहबद्ध झाले तर ही कुटुंब सुखी समाधानी होतील. या चौघांचा संसार साजेसा होईल हे नामदेवांच्या ध्यानी आलं. संत नामदेवांनी हा प्रस्ताव मांडताच दोन्ही कुटुंबाला अत्यानंद झाला. ही कुटुंब साट्या लोट्याच्या नात्यात गुंफली गेली. चोखोबांच्या विचारात, उच्चारात आणि आचारात कमालीची शुद्धता होती. त्यांनी स्वीकारलेल्या मार्गावर त्यांचा संपूर्ण परिवार म्हणजे पत्नी सोयरा, मुलगा कर्ममेळा, बहीण निर्मळा आणि मेहुणे बंका हे सगळे मार्गस्थ झाले. या सगळ्यांनीच अलौकिक अभंग रचना केल्या.
भक्तिभावात अढळ असणारे संत चोखामेळा आपल्या अभंगातून सामाजिक विषमतेचं शल्य आणि अस्मिता प्रकट करतात. मात्र यामध्ये समाजाविषयी कोणताच कडवटपणा त्यांच्या किंवा परिवाराच्या अभंगरचनेत दिसत नाही. प्रस्थापितांनी कितीही हिणवलं तरी सुडाची भावना त्यांच्या मनाला शिवली नाही, तर ते कायमच क्षमाशीलच राहिलेले दिसतात. त्यांच्या अभंगांमधून वेद, उपनिषद आणि गीतेचं अंतरंग सहज उलगडतं. अशा अभंगरचना करताना कोणत्याही रूढ शिक्षणाचा गंध या कुटुंबाला लाभला नव्हता. जातीहीन, गरीब, समाजाने दूर ढकललेलं हे कुटुंब असलं तरी काबाड कष्टानं आपला उदरनिर्वाह करत अत्यंत आनंदी आणि समाधानी जीवन जगत होतं. संत चोखोबांनी आपल्या कुटुंबियांना प्रेमानं विठ्ठलभक्ती शिकवली, नामस्मरणाचा महिमा समजावला. ते आपल्या कुटुंबाचे गुरु बनले. त्यांनी सर्वांना काव्यरचना करायला मौलिक मार्गदर्शन करून प्रेरित केलं. संत चोखोबांप्रमाणेच संत मेळ्यात त्यांची पत्नी सोयराबाई आणि बहीण निर्मळा यांचं स्थानही लक्षवेधी आहे. स्त्री ही परमार्थातील धोंड हा त्या काळातील प्रचलित समज सोयराबाई आणि निर्मळा या दोघींनी खोडून काढला. भक्तिभाव, अंतर्मुख वृत्ती आणि चिंतनातून या दोघींनी आर्त उत्कट अभंगरचना केल्यात. परमार्थातल्या त्या पथिक बनल्या. गाथा संत कवयित्रींची मध्ये आपण या दोघींविषयी विस्तारानं जाणून घेतलंय. या दोघींच्या अभंगरचना चिंतनाच्या वैचारिकतेच्या सगळ्या सीमा पार करताना दिसतात. सोयराबाईंनी अवघा रंग एक झाला या आपल्या अभंगातून अद्वैताचा परमोच्च बिंदू गाठलेला दिसतो. स्वतः विठ्ठलानं चोखामेळ्यांच्या बहिणीच्या निर्मळाच्या रूपात सोयराबाईंचं बाळणपण केलं. त्यांच्या पोटी जन्मलेला कर्ममेळा हा चोखामेळ्यांचा एकुलता एक पुत्र. संत नामदेव, बंका आणि निर्मळा यांच्या अभंगात या प्रसंगाचा उल्लेख येतो. आपल्या आईवडिलांच्या सुखदुःखांचा, भक्तीचा, प्रेमाचा वारसा कर्ममेळ्यानेही सांभाळला. संत चोखोबांचा पुत्रही संत झाला. कर्ममेळ्यानेही अभंगरचना केल्या. आज पावेतो त्याच्या 27 अभंगरचना समोर आल्या आहेत. चोखोबांच्या वाट्याला आलेली उपेक्षा, कुळाची यतिहीनता कर्ममेळ्याच्याही वाट्याला आली. त्यामुळे विठ्ठल प्रेमाबरोबरच विठ्ठलाला अनेक प्रश्न त्याने अभंगातून विचारलेत. कर्ममेळ्यांची वृत्ती बंडखोर आहे. विठ्ठलाला अनेक प्रश्न विचारून कर्ममेळ्याने तत्कालीन समाजाचं प्रतिबिंब, ढोंगीपणा अभंगातून व्यक्त केलाय. शेवटी कर्ममेळा असाही प्रश्न विचारतो, म्हणे चोखियाचा कर्ममेळा कासया जन्म दिला मला, आमुची केली हीन याती तुझं का न कळे श्रीपती, जन्म गेला उष्टे खाता लाज न ये तुमचे चित्ता.
पांडुरंगाला जाब विचारणाऱ्या कर्ममेळ्याच्या हृदयात मात्र विठ्ठल भक्ती ओतप्रोत भरलेली आहे. त्या विठ्ठलाला तो शरण जातो. समाजातील दोषांचा बोल पांडुरंगाला लावू नये असंही त्याला वाटतं. तो पांडुरंगाला म्हणतो, तुम्हासी हो बोल नाही नारायणा, आमुच्या आचरणा ग्वाही तुम्ही. कर्ममेळ्याने सुद्धा नामाची कास धरून विठ्ठलमय वाटचाल केल्याचं दिसतं. संत चोखोबांच्या परिवारातील संतपदाला पोचलेले बंका हे चौथं व्यक्तिमत्व. बंका चोखामेळ्यांचे मेहुणे, सोयराबाईंचे बंधू आणि निर्मळेचे पती. त्यांनी चोखोबांना गुरु मानलं होतं. चोखोबांची शिकवण, सहवास, संत मांदियाळीतील वावर यामुळे बंकांनी सुद्धा अभंगरचना केल्या. बंकांच्या अभंगांमधून चोखोबांच्या जीवनावर प्रकाश पडतो. चोखोबांविषयी बंकांच्या मनात खूप प्रेम, आदर होता. म्हणूनच बंका एका अभंगात म्हणतात, चोखा चोखट निर्मळ, तया अंगी नाही मळ. चोखोबांमुळेच बंका संत मांदियाळीत सामील झाले. भक्तिमय आनंदी वातावरणामुळे बंकांच्या जीवनाला आकार आला. म्हणूनच बंका चोखोबांना प्रेमाची माऊली, कृपेची सावली संबोधतात. चोखा सुखाचा सागर, चोखा भक्तीचा आगर, चोखा प्रेमाची माऊली, चोखा कृपेची सावली, चोखा मनाचे मोहन, बंका घाली लोटांगण. चोखोबांची बहीण निर्मळा ही बंकांची पत्नी. हिच्याबद्दलही बंकांना अपार कौतुक होतं. बंका म्हणतात, नाम ते निर्मळा, निर्मळेचे तिरी, वाचे निरंतरी नामघोषा. चोखोबांवर जसं बंकांचं प्रेम होतं तसंच विठूमाऊलीवरही अपार प्रेम होतं. विठ्ठलाविषयी अभंग रचना करताना बंकांचे भाव, अंतःकरणातील प्रेम इतकं उत्कट झालंय की त्यांचे अभंग गेय, प्रासादिक शब्दांची कोवळीकता प्रगट करणारे ठरलेत. बंका विठ्ठलाबद्दल म्हणतात, प्रेमाचा पुतळा विठोबा सावळा, उभा तो देखिला भीमतटी. बंका म्हणे ऐसा कृपेचा कोवळा, पाळी भक्त लळा प्रेमासाठी. चोखोबांप्रमाणेच बंकाला पण संत मांदियाळीत प्रेमाचं स्थान होतं. संत जनाबाईंनी लेकूरवाळ्या विठ्ठलाचं जे चित्र रेखाटलंय त्यात बंका विठुरायाच्या कडेवर विराजमान आहेत. एकूणच चोखामेळ्यांच्या या संपूर्ण परिवारानं पांडुरंगाला प्रेमानं आपलंसं केलं. संसाराच्या व्यापतापांवर, वासनांवर, अवहेलनांवर विठ्ठल भक्तीतून विजय मिळवला. हे पूर्ण कुटुंब भक्तिसागरात बुडालं, स्वयंप्रकाशी आणि स्वयंसिद्ध झालं.
मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि तुम्हाला हा भाग आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. शब्दमानसीचे असेच कंटेंट रिलेटेड व्हिडिओज बघण्यासाठी शब्दमानसी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाशेजारचं बेल आयकॉन आठवणीनं प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. बरं आहे तर मंडळी, तुम्हाला पुन्हा भेटण्यासाठी आत्ता तुमचा निरोप घेते. नमस्कार.
शब्दमानसी, शब्दमानसी.